स्टार्टिंग पासून जेवण हळूहळू घ्या. चला, राऊंडमध्ये पटकन करू.
आपण शिक्षण सप्ताहातील दुसरा दिवस साजरा करीत आहोत. तर या दुसऱ्या दिवसामध्ये आपल्याला उपक्रम आहे भाषिक खेळ आणि गणितीय खेळ. तर गणिताच्या संकल्पना स्पष्ट करण्यासाठी मुलांकडून गणिती खेळ करून घेतले तर मुलांच्या मूलभूत संकल्पना स्पष्ट होतात. अशाच उपक्रमाअंतर्गत आज आपण गणिती खेळ घेत आहोत. या खेळामध्ये गणना, त्यानंतर बेरीज, वजाबाकी इत्यादी क्रियांचा संबोध विद्यार्थ्यांना पक्का होईल आणि मुलं बेरीज, वजाबाकी आणि गणना करतील अशी अपेक्षा या खेळातून आपण करूया. तर आता मी सुरुवात करतो खेळाला. खेळाचे नाव आहे हॅलो हॅलो. हां, रेडी? हां, hello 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 hello. आपल्या देशाचे नाव काय आहे? इंग्रजीत आपल्या देशाला काय म्हणतात? Hello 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 hello
रांगेत रांगेत म्हणा.
Hello hello. 5 5 plus 2. हा झाला, हा झाला पहिले. पहिले पहिले हा झाला, हा झाला, हा झाला. Welcome. 5 plus 2 किती होते? 7. 5 प्लस 2 किती होते? तर सेवनचा गट या मुलांनी पहिल्यांदा केला म्हणून आपण यांचं स्वागत.